नमस्कार मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे मैत्रिणींनो. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत. आज आपण पालकचे भजे बनवणार आहोत. तर ही बघा पालकचे आपण मस्त अशी भाजी खुडून घेतलेली आहे. तर आज पालकचे भजे कसे बनवले जातात ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या पालकच्या भज्यासाठी काय काय घे घ्यावं लागतं ते मी दाखवते. तर बघा पालकच्या भज्यासाठी आपण हे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि थोडंसं हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ का टाकतो मैत्रिणींनो आपण? गव्हाचं थोडं बेसन पिठामध्ये टाकलं ना तर भजे एकदम कडक होतात आणि छान असे लागतात. कडक होण्यासाठी गव्हाचं पीठ थोडीशी चिमूट तर चण्याच्या किंवा चण्याची डाळ म्हणजे बेसन पीठ, चण्याची डाळीच्या याच्यात हे गव्हाचं पीठ मिक्स करायचं. हे बघा असं मिक्स करून द्यायचं. तर हे दोन्ही पीठ आपण मिक्स केलेले आहे आणि चण्याचं आणि गव्हाचं पीठ म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं, चण्याचं म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं. तर हे दोन गव्हाचं आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ हे मिक्स केलेलं आहे आपण. आणि त्याच्यासाठी हे घेतलेलं आहे मिरच्या, हिरव्या मिरच्या, आणि हा घेतलेला आहे लसूण आणि जिरे आणि थोडीशी कोथिंबीर. आता हे वाटण करणार आहोत आपण, ह्या दो हे दोन्ही हे वाटून घेणार आहोत. तर आता हे बघा याच्यात टाकते मी वाटायला, कोथिंबीर बी वाटून घ्यायची बरं का. आणि हे बघा मीठ, तर हे मस्त असं वाटून घेऊ. आणि हा कांदा आहे, तर हा कांदासुद्धा कापून वाटून घेणार, हा चिरून त्याच्यामध्ये टाकला जाणार नाही, हा सुद्धा याच्यामध्ये वाटून घेणार आहोत. आता याचं वाटण झालं, हे मिक्स पीठ आपण केलं. आता आपण ही भाजी जी आहे ना, ही भाजी आपण पूर्ण कापून बारीक कापून आणि धुवून घेणार आहोत. तर आज खमंग खमंग असे मस्तपैकी भजे मी तुम्हाला पालकचे करून दाखवत आहे. तर मैत्रिणींनो, माझ्या साध्या आणि सोप्या घरातल्या रेसिपी राहणार आहेत, एकदम सिंपल रेसिपी माझ्या राहणार आहे. तर मैत्रिणी मैत्रिणींनो आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणींनो, कारण दुसरा रेसिपी मी लगेच तुम्हाला छान अशा घेऊन येते. तर बघा ह्या पद्धतीने मी हा पालक घेतलेला आहे. तर आता मी पालक हा कापून धुवून घेणार आहे आणि हे भजे कसे बनवले जातात हे मी तुम्हाला दाखवते. त्याच्यासाठी काय काय साहित्य घेतलेलं आहे हे तुम्हाला मी दाखवलेलं आहे. तर आता प्रथम पालक चिरते आणि धुवून घेते. मैत्रिणींनो, हे वाटण आपण दळणार आहे. जिरे, हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर आणि लसण हे वाटण आपण दळणार आहे. त्याच्यात हा कांदा बी दळणार आहे, कारण कांदा असा कापून टाकायचा नाही, त्याच्यामध्ये दळून टाकायचा. आता हे वाटण आपण मस्तपैकी असं दळून घेऊ.
मस्त चिरून धुवून घेऊ. हे बघा मैत्रिणी, पालक आपण मस्त असे छान असे धुवून घेतले आहे आणि कापून घेतलेले आहे. तर या पालकमध्ये आपण मीठ टाकणार आहोत. हे मीठ का मीठ टाकल्यानंतर पाला पालक ही चवदार लागते पालकची भाजी, आणि भाजी अशी ताट अशी मस्त राहते, म्हणजे नरम पडत नाही भाजी, अशी नरम होत नाही मीठ टाकल्याने. तर आता आपण मीठ टाकून घेतलेलं आहे पालकच्या भाजीमध्ये. आणि हे दोन पीठ मिक्स केलेलं आहे, गव्हाचं आणि चण्याचं म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं, हे दोन पीठ मिक्स केले आणि हिरवं वाटण वाटून घेतलेलं आहे. याच्यात तुम्हाला सांगितलं हिरव्या मिरच्या, जिरे, लसण आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आणि एक कांदा कांदा आपण वाटून घेतलेला, कांदा चिरून टाकायचा नाही. आता आपण ही ही भाजी बघा, आता या भाजीमध्ये आपण हे सर्व मिश्रण मिक्स करणार आहोत. तर हा प्रथम आपण टाकलेले हे हे पेस्ट जे आपण आता दळलेलं होतं ना ते टाकलेलं आहे. त्याच्यानंतर आपण टाकलेलं आहे पीठ, कारण आता आपल्याला मीठ काय टाकायचं नाही हे मैत्रिणी, कारण मीठ का टाकायचं नाही, कारण आपण पहिलंच त्याच्यात मीठ टाकलेलं आहे. पाणीसुद्धा याच्यात टाकायचं नाही. पूर्ण पीठ हे असं ह्या पा ह्या पा ह्यो जे आपला पाला आहे ह्या पालकच्या भाजीचा, याला पूर्ण पीठ लागलेलं पाहिजे. आपण पाणी वगैरे वरून काहीच टाकायचं नाही. खमंग असे आणि मस्त असे हे भजे तयार होतात. आणि दुसऱ्या मैत्रिणींनो, आरोग्यासाठी खूप चांगली पालक ही असते. तर माझ्या साध्या सोप्या रेसिप्या मी घेऊन येत आहे. आणि मैत्रिणींनो परत तुम्हाला सांगते, मुलं कसे पालकची भाजी लहान मुलं खा खात नाही आणि मुलं नको म्हणतात, काही मुलं खाता काही नाही म्हणतात. तर त्याच्यासाठी मुलांसाठी हे भजे करून चारायचं, आरोग्याला खूप चांगलं असतं. जीवनसत्व आपल्याला या पालकमधून भेटल्या जातं, लोहा हे जीवनसत्व आपल्याला पालकमधून भेटतं. तर त्याच्यासाठी ही पालकचे भजे करायचे आपण खमंग असे मस्त कुरकुरीत असे आपण हे भजे तयार करणार आहोत. तर आता तुम्हाला हे मिश्रण वगैरे सर्व टाकलेलं दाखवलेलं आहे, हरभऱ्याची डाळ, चण्याची डाळ, पालकची भाजी आणि ती पेस्ट. आता हे आपण असं मस्त मळणार आहोत. हळद नाही टाकायची बरं का मैत्रिणींनो, नाही तर हळद टाकतात, हळदीने काय होतं पूर्ण भजे लाल लाल येतात, लाल होऊन जातात. आता याच्यात आपण पाणी टाकलं आहे का? बिलकुल टाकलेलं नाही. हे असं मस्त मळून घ्यायचं, पाण्याचा एकही थेंब टाकायचा नाही, कारण आपण ती जी पेस्ट केलेली होती ना तर त्याच्यात ते पाणीच होतं ना थोडंसं. हे बघा असं मस्तपैकी असं खमंग हे असं चांगलं मळून घ्यायचं, एक जीव पालक करून घ्यायची. तर आता हे मिश्रण आपलं बघा असं मस्त तयार झालेलं आहे.
हे पालकचं मिश्रण आता मस्त असं तयार झालेलं आहे. आता आपण याचं मस्त कढाई ठेवूया आणि खमंग असे छान असे कुरकुरीत असे आपण भजे तयार करणार आहोत. कांदा दळून घ्यायचा बरं का मैत्रीण, कापून नाही टाकायचा, कारण मग पालकमध्ये तो कांदा टचक टचक लागतो. तर काप दळून जर घेतलं ना तर टचक टचक लागत नाही. हा थोडासा लसूण थोडा जास्त घ्यायचा, म्हणजे चवीला खूप छान लागतात हे भजे. तर मुलांसाठी आणि आपल्याला खाण्यासाठी हे कधी बी आपण झटपट हे भजे बनवू शकतो. तर आता आपण हे भजे तळणार आहोत. आपण तेल ठेवणार आहोत गॅसवर. ते बघा कसं आपलं हे मस्तपैकी असं आपण मिळून घेतलेलं आहे, सगळं मिक्स मिक्स केलेलं आहे, एकत्र सर्व झालेलं आहे. पालक असे चांगले मस्त मिक्स झालेले आहे. तर त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ टाकतो ना, तर गव्हाचं पे पिठाचं असं असं रस आहे तर का त्याने ना गव्हाच्या पिठाने भजे कुरकुरीत होता. म्हणजे असं दुसरं सोडा वगैरे मी टाकत नाही, कारण का गव्हाच्या पिठाने बी फुगतातच, आपण कुरकुरीत होता, पण सोडा मी टाकत नाही फुगण्यासाठी, कारण सोडा टाकला ना आपण नंतर आहे ना ते सर्व भजे असे नरम होल्या जातात आणि हे जे कुरकुरीतपणा त्याच्यात राहत नाही. पण स्टार्टिंगला तो कुरकुरीतपणा दिसतो आणि फुगलेले दिसतात, नंतर त्याच्यातला पूर्ण कुरकुरीतपणा निघून जाऊन नरम भजे पडतात. आता याच्यात कसं आपण नुसतं गव्हाचं पीठ आणि हरभऱ्याच्या डाळीचं पीठ मिक्स केलं तर हे कुरकुरीत राहणार, कारण हे लवकर नरम पडणार नाही, कारण आपण त्याच्यात सोडा मिक्स केलेला नाही. तर आरोग्यासाठी जपण्यासाठी ज्या वस्तू घा घातक असतात आपल्या जीवनाला तर त्या नाही घ्यायच्या, जे आपल्याला चांगलं वाटन, आरोग्यासाठी चांगलं हे होईल, तर अशा वस्तू आपण खायच्या. तर हे बघा आता मी मस्तपैकी असं आता हे मिश्रण तयार झालं, ठेवते आता तवा तवा ठेवते किंवा कढाई ठेवते आणि तेल आपलं तापण्यासाठी ठेवत आहे. हां, हे बघा मैत्रिणी, आता आपण मस्तपैकी तेल ठेवलेलं आहे. तेल आता आपलं तापत आहे. तेल तापल्यावर आपण लवकरात पाल पालकचे कुरकुरीत असे भजे आपण करणार आहोत. तर हे बघा आता तेल चांगलं खळखळा उकळण, उकळल्यावरच टाकायचं. असं साधं लगेच ठेवलं पाच दहा मिनिटांनी काढले ना तर भजे लवकर चांगले मधून शिजत नाही, वरून शिजतांमध्ये कच्चे राहतात. त्याच्यासाठी तेल नेहमी उकळून घ्यायचं आणि मगच भजे त्याच्यावर सोडायचे. तर आता तेल तापत, चला आता आपण भजे तयार करणार आहोत. हे बघा तेलात पहिलं असं काहीतरी थोडंसं टाकून बघायचं, चांगलं उकाळे का नाही, तरच तरच ते तेलामध्ये सोडायचं, नाही तर आपण लगेच सोडणार ना मग ते कच्चं राहतं. हा हे बघा चांगलं, हे बघा उकळलेलं आहे तेल. तर आता आपण भज्यामध्ये भजे टाकणार आहोत. मस्त असे खमंग असे पालकचे भजे आज आपण तयार करणार आहोत.
जास्त चुरायचे नाही पालक असे लय बारीक आणि मग ते बारीक कापून आणि ते सगळं पीठ असं नाही. पालकचे भजे म्हणजे थोडे पालकची भाजी दिसली बी पाहिजे, त्यांनी छान बी लागतं, तर लेकरं आवडीने खाता आपले. तर मैत्रिणी असे भजे तुम्ही करून बघा, बघा पोरं कसे मस्तपैकी खातील. काय काय कसे लेकरं पालकची भाजी खातच नाही, काही मुलं खातात पण काही नाही खाते ना, तर त्यांच्यासाठी असे भजे बनवायचे, आपल्याला बी त्यांना बी. काय मुलंच काय आपण बी काय आपल्याला बी आहे ना खायला पाहिजेच ना, पण आरोग्याला लेकरांना चांगलं असतं. आता हे भजे असे आपले खमंग असे मस्त तळत आहे. हे बघा किती छान असे भजे मस्त तळत आहे. आता ह्या पद्धतीने तुम्ही असे भजे बनवायचे, तळायचे, खाऊन बघायचं आणि चॅनलला लाईक करायचे. बघा किती छान असे खमंग असे मस्त भजे तळत आहे. आपण तेल चांगलं तापवल्यामुळे, तेल जर कमी तापवलं तर भजे काय व्यवस्थित होत नाही. तेल चांगलं तापून घ्यायचं. हे बघा असे उलथायचे मस्त. हा गव्हाचं पीठ कसं चिकट असतं मैत्रिणींनो, तर ते बरोबर पालकच्या भाजीला असं चिटकलं जातं. हरवा चण्याच्या डाळीचं हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाला आणि मध्ये तर मग ते चिटकलं जातं, तर छान असे होतात भजे. मैत्रीण तुम्हाला पालकपुरीसुद्धा मी दाखवणार आहे आज. त्याच्यातली पालक उरलेली आहे ना आपली, तर त्याची मस्त पालकपुरी दाखवते तुम्हाला. आपण गावाबिवाला जाताना त्या पुऱ्या घेऊन जातो, घेऊन जाऊ शकतो. तर अशा पुऱ्या मी तुम्हाला करून दाखवणार आहे. त्या दिवशी तुम्हाला मस्त रव्याच्या पुऱ्या दाखवल्या होत्या बघा. तर काय त्याला तुम्ही लाईक नाही करत, सबस्क्राईब बी करा ना, म्हणजे पटापटा दुसऱ्या रेसिपी मी घेऊन येते. आणि आपल्या साधारणच राहणार आहे मैत्रिणी, एकदम साधारण. आपल्या काय हे विकत आणत ते आपल्या घरात जे असतं तेच आपण करून मी दाखवणार आहे तुम्हाला. ते हे बघा आता मस्तपैकी असे आपले भजे तळत आहे, खमंग असे मस्त कडक भजे बनत आहे. तर मैत्रिणी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
आता खमंग असे लाल सर असे भा भजे तळून घ्यायचे. याच्यात लाल मिरची बी टाकू शकता हा तुम्ही. कोणी हिरवी मिरची टाकतं तर आपण हिरवी मिरची टाकली मी, पण कोणी लाल मिरची बी टाकू शकतं. कारण का लाल मिरची टाकते ज्यांच्या आवडीनुसार असतं. मी तर एक वेळेस काय केलं होतं, लसणाची चटणीच वाटून टाकली होती पाटावरची, ऑलरेडी छान लागले होते. तर एक वेळेस मी तुम्हाला दाखवून पालक भज्यामध्ये लसणाची चटणी पाट्यावर वाटून त्याच्यात मिक्स केलेली, ते तर खूप छान लागतं. काही काही भजे कसे असतात तर खूप पालक बारीक चिरले जाते आणि पिठाचाच गोळा असतो आणि त्याच्यामध्ये कुठे मोठे पान दिसतं, तसे भजे ते चांगले नाही, जसं पीठ खाल्ल्यावाने वाटतं. याच्यात कसं असे पानं बी दिसतात आणि खायला लेकरांना म्हणजे छान वाटतं ना. नाही तर पालक एवढी एवढी आणि त्याच्यात ते पिठाचाच पत्ता आहे, गोळेचे गोळे गोळेचे गोळे, ते गोळेमधून शिजले बी पाहिजे ना. तर आता बघा आपण हे असे मस्त बनवलेले आहे, ह्या पद्धतीने बनवा, तुम्ही खा, मुलांना चारा, आपल्या छोट्या पिल्लांना. पिल्लांसाठी थोडंसं तिखट कमी करायचं. हे बघा कसे कडक असे मस्त, हे कडक असे मस्त झालेले आहे. पुऱ्या बी दाखवणार आहे मैत्रिणी मी तुम्हाला, अशा मस्त पुऱ्या दाखवणार आहे करून ना पालकच्या. आता पावसाळ्यात कशी पालकची भाजी जास्त येते ना, तर मग ह्या वेळेसच करून खाल्लेले चांगले, उन्हाळ्यात काय एवढी भेटत नाही. तर मग ह्या वेळेस पालक, कोथिंबीर, कोथिंबीरच्या वड्या, कोथिंबीरची भाजी असं करून खाल्लेलं खूप छान असतं. तर आता बघा हे मस्त असे खमंग असे आपले भजे तयार होते. आपले नाही हो, पालकचे भजे तयार होत आहे ते आपल्याला खाण्यासाठी. तर आता आपण काढून घेऊया हे भजे. हे बघा किती छान असे झालेले आहे ना, कुरकुरीत असे मस्त तळलेले आहे. हे बघा, तर आता आपण मस्त हे काढून घेऊ आणि दुसरे पुन्हा टाकू. हे बघा कसे कुरकुरीत झालेले आहे तयार मस्तपैकी असे. तर आता आपण अजून परत टाकत आहे त्याच्यात. हे आता परत आपण टाकतोय. हे पहा, हे बघा, तर हे असे मस्त तळून घेऊया आपण सर्व. ते असे भजे बघा आपण बनवलेले आहे.
तर आपण साधे असे हलवून बी घेऊया. तर कुरकुरीत मस्त भजे तयार होत आहे आपले. तर ह्या पद्धतीने आपण तयार करत आहोत भजे पालकचे. पहिला घाणा काढून घेतला आहे, आता तो दुसरा घाणा काढायचा आहे आपल्याला. ते बघा असे ह्या पद्धतीने बघा किती छान असे भजे झालेले आहे. हवा मैत्रिणी, कुरकुरीत आणि असे खरपूस असे मस्त हे पालकचे भजे झालेले आहे, पौष्टिक असे. तर असे भजे करून बघा, खाऊन बघा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बघा कसे मस्त असे भजे झालेले आहे. तर बघा याला काय फुगण्या बिगण्याचं काय ते सोडा बिडा टाकू नका. मस्त कांदा वगैरे मस्त दळून घ्यायचा आणि असे मस्त करायचे. आता ह्या दिवसात कसे पालक खूप आलेले असते ना, तर मस्तपैकी भजे करून खा. चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा मैत्रिणी. खरपूस असे खमंग असे मस्त आपण आज पालकचे भजे बनवले आहे. त्याच्यावर काय याच्या संग खायचं त्याच्या संग नाही, असंच खायचं, कारण आपण मिरच्या वगैरे सर्व टाकलेले आहे त्याच्यात, कांदा कोथिंबीर सगळे टाकलेले वाटून, तर असंच खायचे कुरकुरीत असे एक ते छान लागतं खायला. तर बघा मीच नाही म्हणत, पण करून खाऊन बघा. त्याला जाळीसुद्धा किती सुंदर येते बघा, किती छान असे भज्यांना जाळी येते, कडक असे मस्त तळलेले कुरकुरीत असे भजे बनवा खा.